हां.
माझं नाव श्रुती संतोष ढमाले. आम्ही हे आज ह्यावर्षी केदारनाथचा एक देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही केदारनाथचं मंदिर, then Ganpati, इथं थोडंसं उंदीर वगैरे पण दाखवलं, म्हणजे जे माणसं घेऊन जातात ॲक्च्युली, पण ते आम्ही दाखवताना इथं उंदीर मामा दाखवले.
ओके.
त्याच्यानंतर इथं वरती भैरव म्हणून एक म्हणजे असं दाखवायचा प्रयत्न केला. यामध्ये मी माझ्या एकटीचाच नाही आहे काही, म्हणजे मी नाहीच आहे, काका म्हणजे काका रुपेश बाळासाहेब ढमाले, then Srushti Santosh Dhamale, Rupali Dhamale, Santosh Dhamale, then माझी मम्मी छाया ढमाले यांचा सगळ्यांचा खूप मोठा हातभार आहे. Then माझ्या दोन्ही आजी आजी आजोबा यांचा सगळ्यांचा, म्हणजे घरातल्यांचा सगळ्यांचाच खूप मोठा हातभार आहे या सगळ्यांना. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे गौराया बसवल्या जातात. तर ह्या वर्षी आम्ही काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला. मागच्या वर्षी आम्ही म्हणजे असं साधं केलं होतं, ह्या वर्षी आम्ही बस्ता केला. मग काय करायचं तर म्हणून मग एका एका गौरीच्या हातात सूप दिलं, जे की धान्य हे करता येईल तिला. एका एकीकडे जातं दिलं, जेणेकरून तिला जातं दळताना असं दाखवलं. असं आम्ही साधा सिंपल एक आमचा एक घरचा एक म्हणजे आमचा उत्साह म्हणून एक आम्ही असं गणपतीचं डेकोरेशन करतो दरवर्षी.